जरी प्रचाराला कमी वेळ तर सगळ्यालाच मिळालेला आहे प्रचाराला कमीच वेळ आहे पण तुम्हाला मी प्रत्येक वेळेस प्रत्येक बाईटमध्ये सुद्धा सांगितलं की शिवसैनिक हा कधीही लढायला तयार असतो आज रात्री जर तुम्ही सांगितलं तर सकाळी तो लढायला तयारच असतो आणि आज इकडे तुम्ही पाहिले असाल की आम्ही सक्षम पद्धतीने सर्वच्या सर्व जागा लढत आहे हिंगोलीकरांचं ठरलेलं आहे पहिलेपासून तुम्हाला माहिती आहे हिंगोलीमध्ये आपल्या लोकसभेला सुद्धा लीड होती विधानसभेला सुद्धा लीड होती आणि येणाऱ्या नगरपालिकेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लीड या शहरामध्ये राहील कारण लोकांचा एक वैचारिक विषय आहे हा विचार वैचारिक आहे हे मतदान वैचारिक आहे आणि ज्या पद्धतीनं जर आपल्याला वाटत असतील की काही लोक गेले तर ते लोक कशामुळे गेले सत्तेचे हापलेले लोक गेले लोक नेते गेले म्हणून काही लोक कुठं जात नाही आहेत त्यामुळे लोकांची सोच तेच आहे आणि मला खात्री आहे की हिंगोलीकर निश्चित महाविकास आघाडीला मदत करतील आता झालं ना बी फॉर्म लागले विषय संपला ना ए, आज आम्ही तुम्हाला सांगितलं की करा करा हिंगोली कराचा मूड जो आहे तो महाविकास आघाडीकडे आहे आणि ते अंमलबजावणी निश्चित होईल असं माझं मत आहे आपण हे पाहतात की आता हिंगोलीची काय हालत आहे काय परिस्थिती आहे कोणता विकास त्यांनी केला आणि किती पैसे त्याच्यातून खाल्ले किंवा काय केले हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे विकासाच्या नावाखाली फक्त टेंडर करणं चालू आहे दुसऱ्या याच्यापेक्षा काहीही नाही आपणही बाईट घेतल्या आपल्याला माहिती आहे ते किती किरायाचे लोक होते किती रोजानं आणलेले होते काय नव्हतं तर शक्ती प्रदर्शन रोजानं आणल्याच्या नंतर तर हो आता होणारच आहे त्यामुळे रोजाचे लोक होते आणि आपण पाहिले ते आपण बाईट सुद्धा घेतल्यात लोकांनी भानगडी झालेल्या बघितल्यात तिथं किती ओरडाओटी झाली किती भानगडी झाल्या पैशासाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे सध्या तरी काही नियोजन केलेलं नाहीये कारण दिवस फार कमी आहेत आणि त्यामुळं आपण लोकलच्याच इथं आपण सगळेजण आम्ही सर्व महाविकास आघाडीची मंडळी मिळून या हिंगोली शहरामध्ये फिरणार आहेत जोमाने काम सुरू झाले आज जर सकाळी सगळी मंडळी वरणापर फिरून आलेली आहे आणि आता आम्ही जर अशी व्यूहरचना करून आम्ही आमचा एक नियोजन करून त्या नियोजन पद्ध पद्धतीने आम्ही आ, काम सुरू करतात मी पण फिरणार मी आलोच ना फिरायसाठीच आलोय कसं की स्थानिक लेवलला हा सगळा विषय आहे जिथं दोन्ही तिन्ही कार्यकर्त्याचं जमलं जमते किंवा विचार जुळतात तिथं सगळं एक एकी झालेली आहे काही ठिकाणी झालेली नाही आहे पण जिथं झालेली आहे तिथं आम्ही जुन्या जोरामध्ये काम करतोय सगळेजण मिळून काम करतोय आणि निश्चित रूपानं महाविकास आघाडीला संबोधित करून आपण सगळे जर घेऊन चालायचा प्रयत्न करतो नाही लक्षात घ्या की हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये या अंतर्गत मध्ये आठ नगरपालिका आणि नगरपंचायतची निवडणूक चालू आहे त्यामुळे प्रत्येकच ठिकाणी जाणं होईल असं होत नाही काही ठिकाणी जर पहिलीच माझी जर तिथं अगोदर जर आपण मिटिंग लावलेली असेल किंवा तिथं जाणत असेल तर इकडं होऊ शकणार नाही असं आणि असं नाहीये की मी महाविकास बैठकीत ज्या दिवशी तुम्ही बोललात त्या दिवशी मी नव्हतो पण दुसऱ्या दिवशी आम्ही पत्रकाराला बोलवलं नव्हतं तर आमची बैठक त्याची मी दांडेगावकर साहेब आणि बैठक झाली आमची पुन्हा इथं हिंगोलीमध्ये झाली आणि राष्ट्रवादी भवनला झाली